एक काळ असा होता की देशात बिगर काँग्रेस आणि बिगर भाजप सरकारे सत्तेवर आली. अशा काही सरकारांना काँग्रेस भाजपनं बाहेरून पाठिंबा दिला होता. त्यामुळे केंद्रातील राजकारण काहीसं अस्थिर झालं होतं. याच काळात व्ही पी सिंग, इंद्रकुमार गुजराल, चंद्रशेखर हे पंतप्रधान बनले. यात आणखी एका नावाची भर पडते, हरदनहळ्ळी देद्देगौडा देवेगौडा, अर्थात एच डी देवेगौडा यांची. ते एकोणीसशे शहाण्णव मध्ये पंतप्रधान बनले. देवेगौडा हे शेतकरी कुटुंबातून आलेले. सहकारी सोसायटीचे अध्यक्ष ते कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि नंतर पंतप्रधान असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं नव्हतं. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे राष्ट्रपतींनी अटल बिहारी वाजपेयी यांना सरकार स्थापन करण्याचं आमंत्रण दिलं. अटलजी पंतप्रधान झाले, मात्र त्यांना बहुमत सिद्ध करता आलं नव्हतं. परिणामी तेरा दिवसात त्यांचं सरकार कोसळलं. त्यानंतर युनायटेड फ्रंटला सत्ता स्थापन करण्याची संधी मिळाली. काँग्रेसने या सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. अनेक पक्षांचा समावेश असल्यानं या फ्रंटमध्ये काहीसा गोंधळ होता. पंतप्रधान पदाचा चेहरा निवडण्यासाठी कसरत करावी लागत होती. ज्योती बसू, हरकिशन सिंग सुरजीत, जी के मूपनार, शरद यादव, लालू प्रसाद यादव, देवेगौडा, श्रीकांत जेना आदी नेते या फ्रंटमध्ये होते. यातून एक नाव निश्चित करायचं होतं. भाजपच्या उजव्या विचारसरणीला पर्याय म्हणून युनायटेड फ्रंटला सेक्युलर चेहरा द्यायचा होता. आजारपणामुळे व्ही पी सिंग यांनी नकार दिला होता. कुबड्या घेऊन पंतप्रधान व्हायचं नाही असा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोनं घेतला होता. त्यामुळे ज्योती बसू यांची संधी हुकली होती. लालू प्रसाद यादव यांच्यावर चारा घोटाळ्याचे आरोप झालेले होते. करुणानिधी उत्सुक नव्हते. मुलायम सिंग यांच्या नावाला लालू प्रसाद यादव यांच्याकडून होकार मिळणं तसं अवघडच होतं आणि चंद्रबाबू नायडू हे या नेत्यांच्या तुलनेने तरुण होते. मुपनार यांनी नुकताच काँग्रेसला रामराम ठोकला होता. त्यामुळं काँग्रेस त्यांना पाठिंबा देणार नाही अशी स्थिती होती. अनेक पक्ष आणि अनेक दिग्गज नेत्यांमुळे युनायटेड फ्रंटमध्ये अशा गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. यापूर्वी काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे कोणतंही सरकार स्थिर राहू शकली नव्हती. त्यामुळेच पुढील काळात राजकारणात राजकीय स्थैर्याचा मुद्दा चर्चेत आला होता. भाजपनं त्यावर मोठा जोर दिला होता.
युनायटेड फ्रंटकडून अखेर देवेगौडा यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. त्यावेळी ते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे तेही फारसे उत्सुक नव्हते, कारण मोठ्या संघर्षानंतर त्यांनी कर्नाटकच्या राजकारणावर पकड मिळवली होती. ज्योती बसू, लालू प्रसाद यादव, हरकिशन सिंह सुरजीत आदी नेत्यांनी त्यांची मनधरणी केली. त्यामुळं कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद सोडण्यास ते तयार झाले. अशा रीतीनं शेतकरी कुटुंबात जन्मलेले देवेगौडा एक जून एकोणीसशे शहाण्णव रोजी पंतप्रधान बनले आणि त्यांचं सरकार वर्षभरच टिकलं. देवेगौडा यांचा जन्म अठरा मे एकोणीसशे तेहतीस रोजी हसन जिल्ह्यातील हरदनहळ्ळी या गावात वोक्कलिगा समाजातील कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव देद्देगौडा आणि मातोश्रींचं नाव देवम्मा. हरदनहळ्ळी हे गाव त्यावेळी म्हैसूर संस्थानात होतं. वोक्कलिगा म्हणजे शेतकरी, कष्टकरी समाज. maharashtra त जसा कुणबी समाज आहे तसा कर्नाटकात वोक्कलिगा समाज. देद्देगौडा हे शेतकरीच होते. पशुपालन आणि शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह होता. वोक्कलिगा हा समाज अन्य मागासवर्गात आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातच म्हणजेच हरदनहळ्ळी येथेच झालं. देवेगौडा यांचं पुढील शिक्षण इंग्रजी माध्यमातून व्हावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. त्यानुसार त्यांना शिक्षणासाठी तालुक्याच्या शहरात म्हणजेच होळेनरसिंगपूरला जावं लागलं. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती, त्यामुळे त्यांचं जेवण गावाकडूनच यायचं. प्रसंगी त्यांना उपाशीही राहावं लागलं. मात्र त्यांनी शिक्षण सोडलं नाही. शिक्षणानंतर शिक्षकाची नोकरी करण्याची त्यांची इच्छा होती. मात्र त्यांना तंत्रनिकेतन म्हणजेच पॉलिटेक्निकची माहिती मिळाली. त्यांनी हसन येथे पॉलिटेक्निकला प्रवेश घेतला. तेथे त्यांचा राजकारणाशी पहिल्यांदा संबंध आला तो विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून. पॉलिटेक्निकला असताना त्यांनी विद्यार्थी संघटनेची निवडणूक लढवली. पॉलिटेक्निक पूर्ण झाल्यानंतर त्यांना रेल्वेत नोकरी मिळाली. मात्र त्यासाठी त्यांना घर गावापासून दूर जावं लागणार होतं. कुटुंबियांना हे मान्य नव्हतं. त्यामुळे देवेगौडा यांनी या नोकरीची संधी सोडली. त्यानंतर काही काळ त्यांनी शेतीच्या कामात वडिलांना मदत केली. याच दरम्यान ठेकेदारी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कंत्राट घ्यायला सुरुवात केली. त्यात जम बसत असतानाच त्यांची पावलं राजकारणाकडे वळू लागली. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे चोपन्न मध्ये त्यांनी होळे नरसिंगपूर सहकारी सोसायटीची निवडणूक लढवली आणि विजयी झाले. अशा पद्धतीनं त्यांची राजकीय वाटचाल सुरू झाली. देवेगौडा यांचा विवाह एकोणीसशे चोपन्न मध्ये चेन्नम्मा यांच्याशी झाला. एच डी रेवण्णा आणि एच डी कुमारस्वामी यांच्यासह चार मुलगे आणि दोन कन्या अशी त्यांना सहा अपत्य झाली.
कुमारस्वामी यांनी कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आहे. रेवण्णा आणि कुमारस्वामी हे राजकारणात सक्रिय आहेत. रेवण्णा यांचे पुत्र प्रज्वल रेवण्णा हे हसनचे खासदार होते. गेल्या वर्षी प्रज्वल यांच्यावर दुष्कर्माचे आरोप झाले. त्यानंतर देवेगौडा यांचे कुटुंबीय अडचणीत सापडले होते. कुमारस्वामी यांचे पुत्र निखिल गौडा हे कन्नड चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते आहेत. ते राजकारणातही सक्रिय आहेत. सहकारी सोसायटीनंतर देवेगौडा यांनी एकोणीसशे साठ मध्ये तालुका बोर्डाची निवडणूक लढवली. त्यातही ते विजयी झाले. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेली विधानसभेची निवडणूक होळे नरसिंगपूर मतदारसंघातून त्यांनी अपक्ष म्हणून लढवली. सहकारी सोसायटीच्या माध्यमातून त्यांचा गावागावात संपर्क निर्माण झाला होता. या निवडणुकीत त्याचा फायदा झाला आणि ते विजयी झाले. पुढे एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत ते सलग सहा वेळा या मतदारसंघातून विधानसभेत पोहोचले. आणीबाणीला विरोध केल्यामुळं त्यांना बेंगळुरू येथील मध्यवर्ती कारागृहात डांबण्यात आलं होतं. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर देवेगौडा जनता पक्षात गेले. या पक्षाचे कर्नाटक प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी दोन वेळा काम पाहिलं. त्या काळात कर्नाटकच्या राजकारणात देवराज अर्स, वीरेंद्र पाटील आणि रामकृष्ण हेगडे यांच्यासारख्या नेत्यांचा दबदबा होता. त्यामुळे देवेगौडा यांना आपलं स्थान निर्माण करण्यासाठी संघर्ष करावा लागला. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये काँग्रेसचं विभाजन झालं होतं. काँग्रेस ओ या पक्षाची स्थापना करण्यात आली होती. काँग्रेस ओ पक्षाकडून एकोणीसशे बहात्तर मध्ये ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले आणि एकोणीसशे शहात्तर पर्यंत ते या पदावर होते. कर्नाटकच्या राजकारणात जम बसवण्याची संधी देवेगौडा यांना विरोधी पक्षनेत्याच्या रूपाने मिळाली होती. तरीही मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी त्यांना पुढे सतरा अठरा वर्ष प्रतीक्षा करावी लागली. पहिल्या कार्यकाळापासून त्यांनी विधानसभेत महत्त्वाच्या विषयांवर आवाज उठवला होता. कावेरी प्रश्नासंदर्भात त्यांनी आपली भूमिका मांडली होती. रामकृष्ण हेगडे हे एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दरम्यान मुख्यमंत्री होते. या सरकारमध्ये देवेगौडा हे मंत्री होते. मंत्रिपद भूषवल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये देवेगौडा यांची जनता दलाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. जनता दलाने एकोणीसशे चौऱ्याण्णवची विधानसभा निवडणूक देवेगौडा यांच्या नेतृत्वाखाली लढवली. ते स्वतः रामनगर मतदारसंघातून विजयी झाले. एकशे पंधरा जागा जिंकत जनता दलाने स्पष्ट बहुमत मिळवलं. वीरप्पा मोईली यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसचा दारुण पराभव झाला. देवेगौडा मुख्यमंत्री बनले. अत्यंत साधारण परिस्थितीतून आलेल्या शेतकरी पुत्राला मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला. राजकारण अनिश्चिततेचा खेळ असतो. देवेगौडा यांना राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नव्हती. अशा परिस्थितीत त्यांनी मुख्यमंत्री पदाला गवसणी घातली होती. ते एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लोकसभेत गेले होते. मुख्यमंत्री पदाची संधी उपलब्ध झाल्यामुळं ते राज्यात परतले होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेगौडा यांनी परदेश दौरे करून राज्यात उद्योगधंदे, परदेशी गुंतवणूक आणण्याचा प्रयत्न केला.
त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही आलं होतं. देवेगौडा मुख्यमंत्री झाले तो काळ केंद्रात अस्थिरतेचा होता. ते मुख्यमंत्री म्हणून स्थिरावत असतानाच केंद्रात राजकीय घडामोडी वाढल्या होत्या. एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला होता. कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्यानुसार अटलजी पंतप्रधान झाले, मात्र त्यांना बहुमत सिद्ध करता आलं नाही आणि त्यांचं सरकार अवघ्या तेरा दिवसात कोसळलं होतं. त्यानंतर युनायटेड फ्रंटनं सरकार स्थापन करण्याची तयारी सुरू केली होती. ज्योती बसू यांनी पंतप्रधानपद स्वीकारण्यासाठी नकार दिला होता. अन्य पक्षांच्या पाठिंब्यावर असलेल्या सरकारमध्ये पंतप्रधानपद घेऊ नये असा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोनं घेतला होता. त्यामुळे बसू यांची संधी हुकली होती. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ही ऐतिहासिक चूक ठरली असं आजही म्हटलं जातं. शोधाशोध राजकीय घडामोडींनंतर देवेगौडा यांचं नाव निश्चित झालं होतं. कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद सोडून ते दिल्लीत आले आणि पंतप्रधान झाले. पंतप्रधान असलो तरी दिल्लीत आपला निभाव लागेल की नाही, काँग्रेसचे नेते आपल्यासोबत कसे वागणार, कधीही काहीही होऊ शकतं याची जाणीव देवेगौडा यांना निश्चितपणे असणार. पंतप्रधान आणि तेही काँग्रेसच्या पाठिंब्यावर बनल्यामुळे समीकरणे बदलली होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या अर्थसंकल्पावर टीका करणाऱ्या देवेगौडा यांना स्वतःला आवरावं लागणार होतं. पंतप्रधान म्हणून त्यांना कृषी क्षेत्रात भरीव काम करायचं होतं. त्यावेळी तमिळ मनीला काँग्रेसमध्ये असलेल्या पी चिदंबरम यांच्यावर त्यांनी अर्थ खात्याची जबाबदारी सोपवली. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर मुपनार यांनी हा पक्ष स्थापन केला होता. आपल्या सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधीच देवेगौडा यांना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. खतावर त्यांनी अनुदान द्यायला सुरू केले. सरकार किती काळ टिकेल याची शाश्वती नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी शक्य तितकी कामं करण्याचा निर्धार त्यांनी केला होता. पोखरणची अणुचाचणी त्यांनी लांबणीवर टाकली, मात्र मध्येच त्यांचं सरकार कोसळलं. यावरून त्यांच्यावर टीकाही झाली होती. दक्षिणेतील एक नेता पंतप्रधान होतो आणि तो सर्व काही आपल्या ताब्यात घेतो ही दिल्लीला सहन होणारी बाब नव्हती. कट कारस्थानं सुरू झाली होती. लालू प्रसाद यादव यांना चारा घोटाळ्यात रिलीफ हवा होता, पण न्यायालयाच्या समोर आपलं काहीही चालणार नाही याची देवेगौडांना जाणीव होती. त्यामुळे लालू प्रसाद नाराज झाले होते. देवेगौडा आणि नरसिंहराव यांच्यात सख्य होते, त्यांच्या सातत्याने भेटी होत होत्या. हे काँग्रेसमधीलच काही नेत्यांना रुचले नव्हते. त्यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष असलेले सीताराम केसरी हे अत्यंत महत्वाकांक्षी होते. त्यांच्याशी संबंधित एका गुन्हेगारी प्रकरणात सीबीआयच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. अशी आणखी काही प्रकरणं चर्चेत आली होती. मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये देवेगौडा हे मॉस्कोच्या दौऱ्यावर असताना सरकारचा पाठिंबा काढल्याचं पत्र केसरी यांनी राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांना दिलं. काय होणार हे देवेगौडांच्या लक्षात आलं होतं. त्यांनी विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला.
यावेळी भाषण करताना त्यांनी केसरी यांच्यावर टीका केली. मात्र केसरी यांना हवे होते तेच झाले. अखेर अकरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी देवेगौडा पंतप्रधान पदावरून पायउतार झाले. भाजपनं त्यांना पाठिंब्याचा प्रस्ताव दिला होता, मात्र त्यांनी तो नाकारला. विरोधकांसह युनायटेड फ्रंटमधील कोणत्याही पक्षाला पुन्हा निवडणूक नको होती. त्यामुळे युनायटेड फ्रंटनं नवा पंतप्रधान निवडण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी इंद्रकुमार गुजराल यांचं नाव निश्चित झालं. जनता दलाचं विभाजन झाल्यानंतर देवेगौडा यांच्या नेतृत्वात जनता दल सेक्युलर या पक्षाची स्थापना झाली. दोन हजार अठरामध्ये एच डी कुमारस्वामी आणि काँग्रेसनं कर्नाटकमध्ये सरकार स्थापन केलं. ते सरकार तेरा महिने टिकलं. नंतर कुमारस्वामी हे भाजपच्या पाठिंब्यावरही मुख्यमंत्री बनले. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा मोठा पराभव झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर जनता दल सेक्युलर भाजपच्या जवळ गेला. देवेगौडा यांचे पुत्र एच डी कुमारस्वामी हे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये अवजड उद्योगमंत्री बनले. काँग्रेसनेच माझ्या मुलाचं सरकार पाडलं, काँग्रेसला माझा पक्ष संपवायचा आहे म्हणून मी माझ्या मुलाला भाजपसोबत पाठवलं, असं स्पष्टीकरण देवेगौडा यांनी यावर दिलं होतं.
हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.